Pachora railway junction जवळ अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आल्याची खळबळजनक घटना आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. Pachora रेल्वे जंक्शन जवळ परधाडे रेल्वे स्टेशन रोडाच्या बाजूने रेल्वे किलोमीटर खंबा क्रमांक तीनशे बहात्तर ऑब्लिक तीस नजीक एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला. अंदाजे चाळीस वर्षीय वय असलेल्या महिलेचा रेल्वे अपघातात मृत्यू झाला असावा अशी मी प्राथमिक माहिती मिळताच Pachora रेल्वे पोलीस स्टेशनच्या रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चाळीसगाव लोहमार्ग दूरक्षेत्र पोलीस स्टेशनच्या एपीआय शुभांगी ढगे हे देखील घटनास्थळावर दाखल झाल्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार लक्ष्मण पवार, पोलीस शिपाई किरण पाटील यांनी पंचनामा करत मृतदेह जय मल्हार रुग्णवाहिका संचालक बबलू मराठे, चालक अमोल पाटील यांच्या मदतीने Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणला. मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम रेल्वे पोलीस करीत आहेत. अज्ञात महिलेचा रंग गोरा, उंची पाच फूट, केस लांब, उजव्या हाताच्या मनगटाजवळ त्रिशूल ओ ओम आकाराचा टॅटू असे वर्णन असलेली महिला असून या महिलेबाबत कुणाला काही एक माहिती असल्यास तात्काळ Pachora लोहमार्ग दूरक्षेत्राच्या रेल्वे पोलिसांशी मोबाईल क्रमांक त्र्याण्णव पंचवीस एकावन्न पंचवीस एकवीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.